त्यांच्या विचारांनी संपूर्ण महाराष्ट्र घडला. अखंड हिंदुस्थानाचे प्रेरणास्थान श्री छत्रपती शिवाजी महाराज. 32 वर्षाच्या वयामध्ये निधड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज. ज्यांनी शिवरायांना घडवलं, ज्यांनी शिवरायांना वाढवलं, त्या राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ. आणि ज्यांनी लिहिलेल्या संविधानावरती आजही संपूर्ण देशाची व्यवस्था चालते ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महापुरुषांना आणि त्यांच्या विचारांना वंदन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. नमस्कार सन्माननीय व्यासपीठ आणि सर्व मान्यवर. मी प्रणव अशोक इयत्ता 7वीचा विद्यार्थी शिवजयंतीनिमित्त दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. भारतीय संस्कृती किंवा संस्कार जर समजून घ्यायचे असेल तर त्या अगोदर भारताचा इतिहास समजून घ्यावा लागेल, कारण भारताचा इतिहास हा उज्ज्वल आहे, भारताचा इतिहास हा ज्वलंत आहे, भारताचा इतिहास हा प्रेरणादायी आहे. आणि याच इतिहासाबद्दल बोलायचं झालं तर इतिहासातून इतिहास घडवण्याची प्रेरणा देणारा इतिहास हा आपल्या भारताचा आहे. आणि महाराष्ट्राची संस्कृती सुद्धा माणसानं जगावं कसं आणि मरावं कसं या दोन्ही गोष्टीची शिकवण देणारी संस्कृती या महाराष्ट्राच्या मातीची आहे. अरे, आपला भारत देश हा विविध कलागुणांनी नटलेला देश आहे असे म्हणतात, परंतु याच कलागुणांवरती कुठेतरी बंधने आणण्यात आली. आपल्या देशावर तसेच राज्यावर ताबा मिळवला गेला, आपल्याला गुलाम केले गेले. आपले ग्रंथ आणि पुस्तकं डच, फ्रेंच, इंग्रज, पोर्तुगीज, मुघल अशा 5 सुलतानी सत्ता त्यावेळी महाराष्ट्रावरती राज्य करत होत्या. आणि त्यांनी सांगितलं की हे सब जला डालो, यातले एकही पान शिल्लक राहता कामा नये. आणि आधी भारतीयांचं सर्व ज्ञान संपुष्टात आणायचं आणि त्यानंतर ते आपोआप दुबळे होतील. पण त्याचा हाच कट यशस्वी होऊ शकला नाही, कारण आपला भारत देश ही साधू संतांची भूमी आहे, महापुरुषांची भूमी आहे, ऋषीमुनींची भूमी आहे. आणि ज्या ज्यावेळी त्या धर्तीवरती संकटे आली, आक्रमणे झाली, त्या त्यावेळेस खंबीर अशा महापुरुषांनी जन्म घेतले व ते आपल्या देशाच्या तसेच राज्याच्या पाठीमागे उभे राहिले. आपण महाभारतात एक श्लोक ऐकतो, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. याचा अर्थ असा होतो की जब जब इस धरती पर धर्म हानि होगी और अधर्म बहुत बढ़ता है तब तब मैं जन्म लेता रहूंगा. आणि तसं ज्यावेळी आपल्यावरती ताबा मिळवला गेला व आपल्या राज्यावरती मुघलांनी राज्य केले, त्यावेळी 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावरती राजमाता जिजाऊ यांच्या पोटी महाराजांनी जन्म घेतला. जिजाऊंनी त्यांच्यावर उत्तम संस्कार केले, त्यांचे व्यक्तिमत्व आदर्श घडवले.
आणि त्यांनी त्यांना स्वराज्य स्थापन करण्याची प्रेरणा दिली. आणि जिजाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी अवघ्या 15 वर्षाच्या वयामध्ये राजांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली व ती पुढे सत्यात देखील उतरवली. तानाजी, जीवा महाल, सूर्याजी, संताजी आणि बाजी प्रभूंसारखे जीवा भावाचे व जीवाला जीव देतील असे 18 पगड जातीचे मावळे घेऊन त्यांनी स्वराज्य स्थापन केले. आणि शिवरायांच्या कीर्तीबद्दल व विचाराबद्दल जर बोलायचं झालं तर मला असे वाटते की शब्दही पडतील अपुरे, शब्दही पडतील अपुरे अशी शिवरायाची कीर्ती, राजा शोभुनी दिसे जगती, असे ते शिवछत्रपती, असे ते शिवछत्रपती. राजे असंख्य झाले या जगती, राजे असंख्य झाले या जगती, परंतु शिवबा समान कुणी न झाला, परंतु शिवबा समान कुणी न झाला, परंतु शिवबा समान कुणी न झाला. अहो, एक विनोदाचा भाग वाटतो की आजच्या पिढीतील जे छत्रपतींचे वाढदिवस साजरे होतात त्यावेळी मी एक गाणं ऐकतो. काय म्हणे तर किती बी समोर येऊ दे त्यांना एकटा बास, आम्ही ओरिजिनल तुम्ही डमी. मला हसायला येतो, पण खरंच आपल्या 350 वर्षापूर्वी होऊन गेलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांसाठी हे विधान नक्की शोभून दिसेल. अहो, आज 350 वर्षानंतर सुद्धा राजे आपल्या महाराष्ट्रातल्याच नाही, देशाच्याच नाही, तर जगाच्या प्रत्येक माणसाच्या मनावर आजही राज्य करत आहेत. अरे, संकटे कोणाच्या वाट्याला येत नाहीत, प्रत्येकाच्या वाट्याला संकटे येतात. महाराजांच्या वाट्याला काही कमी संकटे आली का? हा, महाराजांच्या वाट्याला काही कमी संकटे आली? पण पहाडासारखा पोलादी पुरुष हा त्या संकटासमोर छाती काढून उभा राहत असतो. मिर्झा राजांसोबत तह झाला, त्यामध्ये एक एक किल्ला मिर्झा राजांना द्यावा लागला. आणि फक्त किल्लेच देऊन थांबले नाहीत तर औरंगजेबाच्या भेटीला जावं लागलं. त्यावेळी राजे एकटे नाहीत जात, एवढ्या एवढ्या संभाजी महाराजांना सुद्धा सोबत घेऊन जातात. आणि मधला जो प्रवास आहे यामध्ये त्यांनी काहीतरी गप्पा मारल्या असतीलच ना. काय बरं मारल्या असतील त्यांनी गप्पा? माझा या बँकेत अकाउंट आहे, माझं त्या बँकेत अकाउंट आहे, मी तुला पासवर्ड सांगतो. काय बरं मारल्या असतील त्यांनी गप्पा? अरे, शिवरायांनी सांगितलं असेल, शंभू राजे आतापर्यंत तुम्ही जिंकणं पाहिलंय, आतापर्यंत तुम्ही यश पाहिलंय, आज आयुष्यातला संघर्ष सुद्धा जवळून बघा आणि चला माझ्यासोबत. राजे संभाजी महाराजांना सोबत घेऊन जातात. आणि तिथं गेल्याच्या नंतर एक छोटीशी गंमत होती. औरंगजेब शंभू महाराजांना एक हत्ती भेट देतो आणि एक गंमत म्हणून दिलेर खान त्यांना म्हणतो की शंभूराजे, आप इतने छोटे हैं और हाथी इतना बड़ा, आप इसे अपने महाराष्ट्र में कैसे ले जाओगे? त्यावेळेस एवढे एवढे शंभूराजे डोळ्यात डोळे घालून म्हणतात की ये तो जानवर है, इस हाथी पे बैठ के ले जाऊंगा, अगर नहीं आया तो खींच के ले जाऊंगा, लेकिन हमारे आबा साहेब ने आपको जो किले दिए हैं वो तो अभी महाराष्ट्र में है, उसे आप अपने आग्रा कैसे ले आओगे? एवढ्या एवढ्या संभाजी राजांना सुद्धा माहित होतं की आता सध्या ते किल्ले तहात गेलेत, आपण महाराष्ट्रामध्ये गेल्याच्या नंतर तेही जिंकून घेऊयात. इतकी जिद्द त्यांच्यामध्ये होती. अरे लढणं काय असतं, पेटून उठणं काय असतं, हे महाराष्ट्राच्या मातीकडून जगानं शिकावं, हे महाराष्ट्राच्या मातीकडून जगानं शिकावं. दत्ताजी शिंदे रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. त्यांच्या त्यांच्या मानेवरती तलवारीचं टोक ठेवून विचारलं गेलं, क्यों पटेल और लढोगे क्या? आणि त्याही वेळेस त्यांनी सांगितलं, क्यों नहीं, बचेंगे तो और भी लढेंगे. अरे इतके निष्ठावंत मावळे त्यांच्यासोबत होते. ज्यावेळी रायगड बांधून झाला त्यावेळी महाराजांनी हिरोजी इंदुलकरांना विचारलं. हिरोजी इंदुलकर त्यांच्या कारखानीस होते बरं का. त्यांना विचारलं की काय हिरोजी, आपला रायगड बांधून झाला की नाही? त्यावेळी हिरोजी म्हणतात, होय राज, आपला रायगड बांधून झालाय. आणि त्यावेळी राजे म्हणतात की सांगा हिरोजी, तुम्हाला आमच्याकडून काय इनाम पाहिजे? त्यावेळी हिरोजी म्हणतात की काय नग राज, मला काय बी नग, मला फक्त आणि फक्त मला एका दगडावरती नाव कोरायची अनुमती द्या. आणि राजे त्यांना अनुमती देतात. आणि आजही जगदीश्वराच्या मंदिराची जी पहिली पायरी आहे रायगडावरती, तेथे आपण त्या काळातील उत्तम असे इंजिनियरचं नाव वाचतो. ते नाव आहे सेवेसाठी ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. अरे त्यांच्या जागेवरती जर का आजच्या काळातील जर का इंजिनियर असते तर त्यांनी दागदागिने मागितले असते, हिरे मोती मागितले असते, परंतु त्यांनी असं काही नाही मागितलं. इतके निष्ठावंत व इतके कर्तव्यशील मावळे त्यांच्यासोबत होते. ज्यावेळी शिवाजी महाराजांचं निधन झालं त्यावेळी औरंगजेब नमाजाच्या वेळी खाली बसला आणि म्हणाला, हे खुदा, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, माँ बहनों की इज्जत करने वाला वो शेर शिवा, माँ बहनों की इज्जत करने वाला वो शेर शिवा तेरे पास आ रहा है, वो शेर शिवा तेरे पास आ रहा है. अरे मेल्याच्या नंतर शत्रूला सुद्धा ज्याचा अभिमान वाटावा असा माझा राजा होता, असा तो माझा राजा होता. आणि जाता जाता एवढंच सांगतो, आणि जाता जाता एवढंच सांगतो, हर हर महादेव आवाज सुटला, हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला. मराठ्यांच्या झळकल्या चमकत्या तलवारी, मराठ्यांच्या झळकल्या चमकत्या तलवारी, मुघल पळती माघारी, मुघल पळती माघारी. राजे, राजे तुम्ही अजून जर का 10 वर्ष जगला असतात ना तर मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला असता, तर मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला असता. धन्यवाद.